हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मी माझ्या व्हिडिओमध्ये नेहमी सांगत आली आहे, चांगलं ऐका, चांगलं वाचा, चांगलं बघा, चांगलं बोला. परिणामी आपले विचार चांगले होतील, परिणामी आपलं जीवन चांगलं होईल. हे मी असं का सांगत आली आहे ना, यासाठी ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपली युगं किती? 4. सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग. आणि जसं की आता कलियुग चालू आहे, या कलियुगामध्ये आपण भगवंताची प्राप्ती कशी करू शकतो याचा कधी कोणी विचार केला आहे का? आणि नसेल केला ना तर चला या व्हिडिओ थ्रू आपण त्याचा विचार करूया. सगळ्यात पहिल्यांदा येतं ते सतयुग. सतयुगामध्ये भगवंत आणि राक्षस हे दोघंही वेगवेगळ्या प्लॅनेटवर राहत असायचे, म्हणजे जसं की स्वर्गलोक, पाताललोक. त्यानंतर आलं त्रेतायुग. त्रेतायुगमध्ये भगवंत आणि राक्षस हे दोघंही एकाच प्लॅनेटवर पण वेगवेगळ्या ठिकाणी राहायला लागले, जसं की अयोध्या आणि लंका. त्यानंतर आलं द्वापरयुग. द्वापरयुगामध्ये भगवंत आणि राक्षस हे दोघंही एकाच प्लॅनेटवर आणि एकाच घरात राहायला लागली. फॉर एक्झाम्पल पांडव आणि कौरव. आणि कलियुग, कलियुगामध्ये भगवंत आणि राक्षस एकाच प्लॅनेटवर, एकाच घरात, एकाच माणसामध्ये राहायला लागले, एकाच माणसामध्ये. मग आता जर आपण असं केलं की पूर्वी राक्षसांना मारून टाकायचे आणि विजय मिळवायचे, मग आता जर ह्या पृथ्वीवरील सगळ्याच माणसांना मारून टाकलं तर पृथ्वीवर कोणी राहील का हो? नाही राहणार. मग आपल्याला करायचं काय? मग एकाच माणसामध्ये देव आणि राक्षस दोघंही कसे राहत आहेत? चांगले विचार आणि वाईट विचार. मग आपल्याला करायचं काय? तर आपल्याला आपले वाईट विचारांना मारायचं आहे आणि चांगल्या विचारांना जन्म घालायचा आहे. मग त्यासाठी आपण काय करू शकतो? तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मूर्तिपूजा. मूर्तिपूजा, देवाचं नामस्मरण, देवाचे चांगले विचार हे आपल्याला रोज करायचं आहे, रोज. आणि जेव्हा आपण हे देवाचे चांगले विचार रोज ऐकू, रोज वाचू आणि त्याच्यावर चिंतन करून ते रोजच्या जीवनामध्ये ॲप्लिकेबल करू, वापरू, तेव्हाच आपले विचार जास्तीत जास्त चांगले होतील आणि आपल्यामधल्या वाईट विचारांच्या राक्षसाचा प्रत्येक वेळेस नाश होत जाईल.
आणि हीच खरी भगवंताची प्राप्ती आहे या कलियुगामधली. म्हणून मला नेहमी चांगलं ऐकायचं आहे, चांगलं वाचायचं, चांगलं बघायचं, चांगलं बोलायचं आहे. परिणामी मला माझे विचार चांगले करायचे, माझे विचार चांगले करायचे म्हणजे मला भगवंताची प्राप्ती करायची आहे. आणि जर तुम्हाला माझी ही गोष्ट पटली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझी ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. Thank you so much.